तर मित्रांनो, आपल्याकडे या पातेल्यात पाणी आहे आणि थोडं मीठ पण आहे. तर आपण हे मीठ या पाण्यात टाकूया आणि ते पूर्णपणे विरघळवण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, तर आता संपूर्ण मीठ पाण्यात विरघळलेलं आहे. तर आता प्रश्न असा आहे की हे मीठ आपल्याला पाण्यापासून वेगळं करता येईल का? अशी कोणती पद्धत आहे का की ज्याद्वारे आपण पाणी आणि मीठ वेगळे करू शकू? तर याआधी आपण पाहिलं होतं की मीठ विरघळलेलं पाणी जेव्हा आपण उकळवतो तेव्हा पाण्याचे बाष्पीभवन होते आणि भांड्याच्या बाजूला फक्त मीठ शिल्लक राहते. तर या बाष्पीभवनाच्या प्रक्रियेतून आपण विरघळलेलं मीठ परत मिळवू शकतो, पण पाण्याची मात्र वाफ होते आणि ते भांड्यातून ते निघून जाते. आता या मिश्रणातून आपल्याला मीठ आणि पाणी वेगळं करायचंय, पण आपल्याला आता फक्त पाणी पाहिजे, मीठ नकोय. तर ते आपण कसं मिळवू शकतो? तर परत पाणी मिळवण्यासाठी कोणती पद्धत आहे का? तर आहे. यासाठी एक पद्धत आहे आणि त्याला म्हणतात उर्ध्वपातन पद्धत. तर आपण काय करू की हे पातेलं ज्यामध्ये मीठ विरघळलेलं पाणी आहे ते शेगडीवरती ठेवू व ती चालू करू आणि हे मिश्रण उकळून पाण्याचे बाष्पीभवन होण्याची वाट बघू. तर आपण पाहू शकतो की आता पाण्याचे बाष्पीभवन व्हायला लागलेलं आहे, पाण्याची वाफ व्हायला लागलेली आहे. तर आता आपल्याला एक छोटंसं भांडं आणि एक स्टीलचं झाकण लागणार आहे. तर ते छोटंसं भांडं या पातेल्याच्या जवळ अशा प्रकारे ठेवूयात आणि जे स्टीलचं झाकण आहे ते आपण चिमट्याच्या साहाय्याने पकडून या पातेल्याच्या वरती अशा पद्धतीने पकडूयात. तर काय दिसतंय पहा. तर इथं आपल्याला दिसतंय की छोटे छोटे पाण्याचे थेंब या लहान भांड्यामध्ये पडतायत. तर इथं नेमकं काय घडलं असेल? चला व्यवस्थित समजावून घेऊया. तर इथं दोन गोष्टी घडल्या. एक म्हणजे बाष्पीभवन, पाण्याची वाफ झाली, आणि दुसरं म्हणजे संघनन, कंडेन्सेशन. पातेल्यातल्या पाण्याचे बाष्पीभवन झालं, त्याची वाफ झाली, पण ती वाफ थंड स्टीलच्या झाकणाला धडकली आणि ती पुन्हा द्रवरूपात आली. आणि हेच पाण्याचे थेंब आपल्याला छोट्या भांड्यात जमा होताना दिसले. आणि आपण पाहू शकतो की मीठ तसेच पातेल्यामध्ये आहे. पाण्याचे बाष्पीभवन हे मिठाच्या तुलनेत खूप कमी तापमानाला होते, त्यामुळे मीठ तसेच पातेल्यात राहते आणि पाण्याचे बाष्पीभवन होते. मग तीच पाण्याची वाफ थंड होऊन द्रवरूपात येते, त्याचं परत पाणी होतं आणि ते या छोट्या भांड्यामध्ये जमा होते. तर अशा प्रकारे आपण पाणी मिठापासून वेगळं करू शकतो. आता हे जे पाणी या छोट्या भांड्यात जमा झालंय हे खारं पाणी नाहीये, हे शुद्ध पाणी आहे. यामध्ये कसल्याही प्रकारचं मीठ नाही आणि या पद्धतीलाच उर्ध्वपातन पद्धत असं म्हणतात.